लक्ष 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 लक्ष.
पेठ येथील शासकीय आयटीआयमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू. गुणवत्तापूर्ण प्रशिक्षणामुळे विद्यार्थ्यांना रोजगाराची हमी. कैलासवासी गंगाराम जानू आवारी गुरुजी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पेठ येथे ऑगस्ट 2025 करिता प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. एकूण नऊ व्यवसायांमध्ये 17 युनिट्स उपलब्ध असून यामध्ये फिटर, इलेक्ट्रिशियन, वायरमन इत्यादी उद्योगाभिमुख ट्रेड्सचा समावेश आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा, असं आवाहन संस्थेचे प्राचार्य बुरकुल सर यांनी केलं. विशेष म्हणजे संस्थेमध्ये महिंद्रा अँड महिंद्रा या आघाडीच्या कंपनीकडून कॅम्पस मुलाखती घेण्यात आल्या होत्या. या मुलाखतीतून 122 विद्यार्थ्यांपैकी 78 विद्यार्थ्यांची निवड होऊन त्यांना तात्काळ अपॉइंटमेंट लेटर्स वितरित करण्यात आलं. हे यश केवळ संस्थेच्या दर्जेदार प्रशिक्षणाचं नव्हे, तर प्राचार्य बुरकुल सर यांच्या कार्यकुशल नेतृत्वाचंही फळ असल्याचं मानलं जात आहे. प्राचार्य बुरकुल सर केवळ व्यवस्थापनच नाही, तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सक्रियपणे सहभागी असतात. विद्यार्थ्यांशी व्यक्तिगत संवाद ठेवून त्यांच्या अडचणी समजून घेत मार्गदर्शन करत राहतात. त्यामुळे संपूर्ण शिक्षक वर्गही प्रेरित होऊन गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याच्या कार्यात सहभागी झाला आहे. शासकीय प्रशिक्षण संस्थेमधून अशा प्रकारे रोजगाराभिमुख यश मिळणं ही निश्चितच उल्लेखनीय बाब आहे. बुरकुल सर यांच्या प्रेरणादायी नेतृत्वामुळे ही संस्था अनेक विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आधारस्तंभ ठरत आहे.
पेठ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे, त्याबद्दल काय सांगा?
कैलासवासी गंगाराम जानू आवारी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पेठ या संस्थेमध्ये एकूण नऊ व्यवसाय आहेत. नऊ व्यवसायांचे 17 युनिट आहेत. तर या सर्व व्यवसायांमध्ये आता सध्या ऑगस्ट 2025साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपल्याकडे फिटर, इलेक्ट्रिशियन, त्यानंतर तारतंत्री, संधाता असे वेगवेगळ्या प्रकारचे सर्व असे लोकप्रिय ट्रेड आहेत आणि यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून प्रवेश करून घ्यावा, ही अशी मी सर्वांना विनंती करतो.
नुकताच महिंद्रा या नामांकित कंपनीने आपल्या 78 विद्यार्थ्यांना सिलेक्ट करून त्यांना पत्र देखील देण्यात आलं आहे, त्याबद्दल काय सांगा?
सर, मला सांगताना अतिशय आनंदाची बाब आहे ही की आपल्या संस्थेमध्ये मागील वर्षी देखील महिंद्रा महिंद्रा या औद्योगिक आस्थापनेकडून इंटरव्ह्यू घेण्यात आलेल्या होत्या आणि त्यामध्ये जवळपास 40 विद्यार्थी आपले महिंद्रा अँड महिंद्रामध्ये आज काम करत आहेत. यावर्षी देखील औद्योगिक या महिंद्रा कंपनीने आपल्याकडे इंटरव्ह्यू घेतल्या, कॅम्पस इंटरव्ह्यू घेतल्या आणि या कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये जवळपास 122 विद्यार्थ्यांमधून 78 विद्यार्थ्यांची त्यांनी निवड केलेली आहे. यांना अपॉइंटमेंट लेटर तात्काळ त्यांनी दिलेले आहेत.
Nashik Laksh News bureau report, Nashik.